आज शहापूर तालुका जे काही सरपंच आरक्षण काढायचं आहे, त्या कामी आपल्या पीठासीन अधिकारी, आपल्या उपविभागाच्या उपविभागीय अधिकारी आदरणीय ज्योती कांबळे मॅडम, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व अधिकारी, तालुक्यातील सर्व पदाधिकारी, पत्रकार मित्रांनो, आपण ऑलरेडी एकदा आपल्या तालुक्यासाठी जे काही आरक्षण होतं ते आपण आरक्षण काढलं होतं, परंतु 16 जून 2025 महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचं एक पत्र आलं आणि त्यामध्ये जे काही सर्वोच्च न्यायालयाचं किंवा जे काही शासन स्तरावर त्यामध्ये जे काही आदेश झाले त्यानुसार 15 जुलै 2025पर्यंत पुन्हाच एकदा नव्याने त्या ठिकाणी आरक्षण काढावं असे निर्देश देण्यात आले. त्या अनुषंगाने 7/7/2025 माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्याला जे काही सरपंच पदाचं आरक्षण होतं ते काढण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. तर प्रथमतः मी आपल्याला सांगू इच्छितो की आपलं जे आरक्षण निघणार आहे ते 2025 ते 2030 या 5 वर्षाच्या कालावधीचं हे आरक्षण या ठिकाणी असणार आहे. आपल्याकडे ज्या एकूण ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीच्या आपल्याकडे 108 ग्रामपंचायती आहेत. आपल्या 108 ग्रामपंचायतीपैकी आपला पूर्ण तालुका हा पेसा तालुका असल्यामुळे सर्व ठिकाणचं जे आरक्षण आहे, सरपंच पदाचं जे आरक्षण आहे ते ST प्रवर्गासाठी, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव करण्यात आले. फक्त आपण जे आरक्षण काढणार आहोत ते महिलांचं आरक्षण काढणार आहोत. तर याच्यामध्ये मागच्या वर्षी 108 ग्रामपंचायतीपैकी ज्या 54 ग्रामपंचायती मागच्या वर्षी महिलांसाठी आरक्षित होत्या त्या 54 ग्रामपंचायती आपण या वर्षीसाठी महिला आणि पुरुष म्हणजे दोन्ही कोणीही त्या ठिकाणी चालेल त्यासाठी आरक्षित करणार आहोत. तर आता मागील जे 20 ते 25चा जो कालावधी होता त्यासाठी अनुसूचित जमाती महिलांकरता ज्या आरक्षित होत्या मी त्यांची नावं वाचतो आणि नंतर आपण ह्या 5 वर्षासाठी म्हणजे 25 ते 30 या कालावधीसाठी ज्या आपण 54 ग्रामपंचायती महिलांसाठी आरक्षित करणार आहोत त्यांच्या नावाचं यावरती आपल्याला जर काही त्याच्यात ऑब्जेक्शन असेल, कदाचित असं झालं असेल चुकून की तिथं मागच्या वेळेस महिला नव्हती, मी महिला वाचून दाखवतोय, तर असं जर असेल तर आपण तात्काळ मी वाचन केल्यानंतर आपण त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेऊ शकता. तर मी मॅडमच्या मान्यतेने 2020 ते 25 या कालावधीसाठी ज्या अनुसूचित जमाती महिलांकरता आरक्षित होत्या त्या वाचून दाखवतो. त्यामध्ये पहिली ग्रामपंचायत होती सोगाव, त्यानंतर होती कानडी, त्यानंतर उंबरई, मुसवी, शेलई ख, धसई, आपटे, मांजरे, खर्डे, धामणी, वरसकोळ, वाशाळा बुद्रुक, कोथळे, बिरवाडी, लाहे, खरिवलीस, वेलोंडे, पिवळी, दहागाव, साने, शेई, मड, आसनगाव, नडगाव, शिरगाव, कळगाव, सापगाव, नांदवळ, मानेखिंड, खरिवली सो, सावरोली बुद्रुक, पाशाणे, वेळोली वाघ, गुंडे, शेरवंजे, साकडबाव, मोहिली, कळमगाव, अंबरजे, विगाव, लवले, खराडे, मासवणे, वेळूक, तलवाडे, शिरवळ, भावशे, बेडीसगाव, कसारा खुर्द, खरीड, अघई, कळभोंडे, वाफे आणि सारना. ह्या ज्या 54 ग्रामपंचायती होत्या ह्या 20 ते 25 साठी त्या ठिकाणी महिला, अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी त्या ठिकाणी आरक्षित होत्या. तर आता होईल काय, ह्या ज्या 54 मी आता वाचल्या त्या येणाऱ्या कालावधीसाठी त्या ठिकाणी पुरुष अथवा महिला कोणी त्या ठिकाणी सरपंच होऊ शकतो. तर आता खालील ज्या 54 ग्रामपंचायती आहेत त्या 2025 ते 30 खालील नमूद केलेल्या 54 ग्राम अनुसूचित जमाती महिला सरपंच पदाकरता आता मी आरक्षित म्हणून जाहीर करतो. तर पहिले आहे आवाळे, नंतर आवरे, आसनोली, अजनूप, आटगाव, अल्याणी, बोरशेती, बादसई, बाभळे, चेरपोली, चिखलगाव, चोंढे, दहीगाव, दाढरे, दळखण, दहिवली, ढाकणे, डोळखांब, फुगाळे, गेगाव, गोठेघर, जांभूळवाड, हिव, खुटघर, कोठारे, खातिवली, किनवली, कानवे, नंतर रेणार बुद्रुक, मुगाव, मळेगाव, मोखावणे, माळ, नडगाव सो, रानवीर, शेंद्रुण, शेनवा, सारंगपुरी, साटगाव, सरलांबे, शेलवले, बांगुराची, शीळ, सावरोली सो, साकुर्ली, शेरे, टेंबरे, ठुणे, टेंबा, टहारपूर, उंबरखान, वाशिंद, वालशेत, वांद्रे आणि वेळोली बुद्रुक. ह्या ज्या 54 ग्रामपंचायती आहेत त्या आपण येणाऱ्या 25 ते 30 या कालावधीसाठी अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी या ठिकाणी आरक्षित असल्याचे मी जाहीर करतो. तर आता तुम्ही कोणत्या ग्रामपंचायत? पुणे. पुणेला काय होतं मागच्या वेळेस? सर्वसाधारण होतं. आता बरोबर महिला आली ना? अजून आजूबाजूचे आता आहेत, संख्या जरी कमी असेल तर आजूबाजूच्या ग्रामपंचायतचं जर एखाद्या ठिकाणी तुम्हाला जाणवत असेल की नाही मागच्या वेळेस इथं स्त्री होती, आता डबल तुम्ही स्त्री दिली, अशी काही परिस्थिती दिसते का कुठं?
नाही, माझ्या माहितीप्रमाणे नाही सर.
हा. मग असं असेल तर मला वाटतं हा, आपण मागच्या वेळेस जे काढलं होतं ना सेम तेच आहे आपल्याकडे, त्याच्यात काही बदल झालेला नाही.
माझ्या माहितीप्रमाणे बरोबर आहे.
मागच्या मिटिंगला जे काढलं होतं तर मला वाटतं कोणाची जर काही हरकत नसेल तर आपण सर्वांच्या मान्यतेने हा जे आरक्षण आहे ही सभा मी मॅडमच्या मान्यतेने ही सभा संपली असं जाहीर करतो. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सभा संपली असं जाहीर करतो.